मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. काय रे बोला, मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. लांबरे बुवा चांगल्यामध्ये. हा. आता कु आणि कु बुवा. आणि म्हणून बघा, पहिला विषय या ठिकाणी बुवा गातोय. बघा म्हणायचं आहे काय. हा शाहिरांनी म्हणजे सुंदर अगदी त्यांनी म्हणजे माय माऊल्यांचा मान ठेवलं त्या ठिकाणी बारीकीने. मग बुवा आज पहिला मजेदार गमतीशीर विषय बुवा कसा आणला बघा मित्रांनो. आपण मिरगाच्या महिन्यात आपल्या कोकणामध्ये पद्धत आहे ना, आपण मिरगामध्ये राखण देतो, बरोबर आहे ना मित्रांनो? तर एक कुटुंब आहे, मग ती बायको नवऱ्याला काय म्हणते की आता राखण राखण कोणाला द्यायची? कालक्याला द्यायची. मग कालक्याला द्यायची म्हटलं त्याला काला कोंबडा लागेल, बरोबर आहे ना? मग ह्या काला कोंबडा लय कोंबडीला त्रास देतोय, सगळ्या कोंबड्यांना टोचा मारतोय, ह्याचा एन्काउंटर आज आपण करून टाकू बुवा. विषय कसा आणला बघा. अरे काढतोय कमी याचा देऊ बळी, हा काढतोय कमी याचा देऊ या बळी, खरी गरज हाय या काल्याची. हा काला कोंबडा लय कमी करतोय कोंबड्यांच्या, म्हणून म्हणते बुवा, अहो काढतोय कमी याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची. बायको नवऱ्याला सांगते, ह्याचीच पहिली मान उडवा, मग नाही खडगत आज या साल्याची. बघा, नाही खडगत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची. अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची. अरे खडगत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची,
या लांबोऱ्या शिरगोलीवाल्याची, नाही हरकत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोलीवाल्याची.
या ठिकाणी शाहिरांनी.